yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापूरकरांच्या मनात काय?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
7 मे रोजी Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील मतदान झाले. या गोष्टीला जवळपास आता 23 दिवसांचा कालावधी लोटला आहे. 4 जून ही मतमोजणीची तारीख जशी जवळ येऊ लागली आहे तशी उमेदवारांना हुरहुर आणि सोलापूरकरांना उत्सुकता लागली आहे. खूप मोठ्या पैजा या दोन्ही मतदारसंघाच्या विजयाबाबत लावण्यात आल्या आहेत. विजयी झाल्यानंतर मिरवणुका काढण्यावर पोलीस आयुक्तांनी बंदी घातली तरीही हे नियम मोडून अनेक जण विजय साजरा करणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार रणजितसिंह निंबाळकर पराभूत आणि धैर्यशील मोहिते पाटील तुतारी घेऊन दिल्लीत जातील असे बोलले जात आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्यात जोरदार फाईट झाली असून याचा अंदाज बांधणे अवघड झाला आहे. Solapur ग्रामीण भागाचा कौल आमदार प्रणिती शिंदे यांच्या बाजूने आहे, तर शहरी भागाचा कौल भाजपचे आमदार राम सातपुते यांच्या बाजूने आहे. त्यामुळे कोण जिंकणार याबाबत 4 जूनपर्यंत तर्क आणि वितर्क सुरू राहणार आहेत. त्यामुळे सोलापूरकरांच्या मनात काय याचा 4 जून रोजी उलगडा होणार आहे. 1 जून रोजी 7व्या टप्प्यात होणाऱ्या 57 लोकसभा मतदारसंघातील प्रचार आज संपला. आता देशभर उत्सुकता निकालाची. सोलापूरच्या उजनी धरणातील पाणी पातळी पोहोचली -60%वर. धरणात 31 TMC एवढे पाणी शिल्लक.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडल्याप्रकरणी सोलापुरात ठिकठिकाणी आव्हाडांविरोधात झाली जोरदार आंदोलने. केरळात मान्सून दाखल, सोलापुरात पुन्हा वाढत आहे ऊन. गुरुवारी 40 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद. काँग्रेसवाले माझ्याकडे लाखो रुपये घेऊन आले, मात्र एक रुपया न मागता आम्ही काँग्रेसचे काम केले. सोलापूरचे माजी आमदार आडम मास्तर यांचा गौप्यस्फोट.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur Pune highway, Shivajinagar बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
सोलापूरच्या विष्णू मिल कंपाऊंडमध्ये असलेली 100 वर्ष जुनी चिमणी खासगी कंपनीने पाडली. सोलापूरच्या मिलचा इतिहास नामशेष. Maharashtra त पुढील आठवड्यात मान्सून येण्याचा हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. राज्यसेवा पूर्वपरीक्षा 6 जुलैऐवजी 21 जुलैला. आर्थिक मागासवर्गीयांना ओबीसीमधून अर्ज करण्यास मुदतवाढ. विधान परिषद शिक्षक पदवीधर मतदारसंघासाठी निवडणुकीची घोषणा. 26 जूनला मतदान, आयोगाकडून कार्यक्रम जाहीर. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ सोलापुरात महायुतीने केले निषेध आंदोलन आणि घोषणाबाजी.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
डोंबिवली स्फोटानंतर 8 दिवसांपासून पती बेपत्ता, पत्नीने फोडला टाहो. वडिलांविना 3 मुलींचं भवितव्य अंधारात. निम्म्या किमतीत कॉपर केबल देण्याचं आमिष, मुंबईच्या पार्टीला धुळ्यात लाखोंचा गंडा, संशयित 24 तासांच्या आत ताब्यात. पालखी सोहळ्यातील लाखो वारकऱ्यांचा मार्ग होणार खडतर. वाखरी पंढरपूर रस्त्याचं काम रखडलं, ठेकेदाराला 25 जूनपर्यंतची मुदतवाढ. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंटच्या लग्नाचा मुहूर्त ठरला. 12 जुलैला पार पडणार शाही विवाह सोहळा. अल्पवयीन मुलाच्या आईच्या रक्ताचे नमुने घेतले जाणार. बेपत्ता शिवानी अग्रवाल 3 जूनला हजर राहण्याची शक्यता.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
कोल्हापुरात बुडण्याची मालिका सुरूच. आता राधानगरी बॅकवॉटरमध्ये तिघांचा बुडून मृत्यू. मृतांमध्ये 13 वर्षाच्या मुलीचा समावेश. राज्यातील मासेमारी हंगामाचा उद्या शेवटचा दिवस. 2 महिने लिलाव बंद राहणार. कोट्यावधी रुपयांची उलाढाल होणार ठप्प. पुणे अपघात प्रकरणात ब्लड सॅम्पल फेरफार प्रकरणी डॉक्टरानंतर आता ससूनच्या नर्स पोलिसांच्या रडारवर. चौकशी समिती तपास करणार. पंतप्रधान मोदींचं संतुलन बिघडलंय. महात्मा गांधीजींबाबत त्यांनी केलेलं वक्तव्य म्हणजे देशाचे दुर्दैव. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची टीका.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.